मराठा समाजामध्ये इतके वर्ष ही मराठा आरक्षणाची मागणी होती. अण्णासाहेब पाटलांनी 1982 साली मराठा आरक्षण दिलं नाही म्हणून तत्कालीन मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यांना सांगितलं की माझा जीव देईन आणि दिलं नाही म्हणून त्यावेळेस त्यांनी आपलं बलिदान केलं. तेव्हापासूनची मागणी होती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही maratha aarakshan दिलं, ते हायकोर्टात टिकवलं, आम्ही सारथी तयार केली, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आम्ही बळकट केलं, 70,000 लोकांना कर्ज त्यातनं मिळालं, आम्ही स्कॉलरशिप सुरू केली, 506 कोर्सेसमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांची ओबीसी प्रमाणे अर्धी फी भरण्याचा निर्णय आम्ही केला, हॉस्टेल्सचा निर्णय आम्ही केला, हॉस्टेल्स होत नाहीत तोपर्यंत राहण्याकरता स्टायपंडचा निर्णय आम्ही केला. हे सगळे निर्णय आम्ही केले. त्यामुळे मराठा समाज आमच्या पाठीशी राहिला, आजही तो आहे. पण आमच्या या निर्णयांमुळे आणि याच्यानंतर आता शिंदे साहेब आल्यानंतर जे अतिशय धडाडीचे निर्णय मराठा समाजाकरता घेतले, जुन्या अनेक नेत्यांच्या समोर प्रश्नचिन्ह उभं राहिलं की हे जर निर्णय घेऊ शकले तर तुम्ही का घेतले नाही. आणि त्यातनं त्या लोकांनी एक नरेटिव्ह बिल्टअप करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या विरुद्ध, स्पेशली माझ्या विरुद्ध त्यांनी एक आघाडी उघडली. आणि मी तर मागच्या काळातही सांगितलं की काही नेते आहेत, माझं नाव आहेत, पुरावे आहेत, योग्य वेळी देईन, यांनी तर वॉर रूम उघडल्या, म्हणजे आंदोलन आपल्या बाजूला आणि त्यांनीच वॉर रूम उघडल्या आणि 500-500 लोक बसून माझ्या विरुद्ध ट्विट करणे, मला विलन करणे. पण शेवटी सत्य कधी लपत नसतं. आजही महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आमच्या सोबत आहे आणि त्यांनी किती प्रयत्न केला तरी ते यशस्वी होणार नाही. शेवटी त्यांना या गोष्टीचं उत्तर तर द्यावं लागेल, त्यांना संधी होती त्यावेळेस त्यांनी का केलं नाही.